नमस्कार, मी गणेश भराट, कृषी सहाय्यक. आज आपण राजेगाव या ठिकाणी अ, शेतकऱ्याच्या बांधावर उपस्थित आहोत. अ, उपस्थित माननीय तालुका कृषी अधिकारी नेवासा या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज डेमो घेत आहोत. तरी राजेगावचे शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत, तर आपण शेतकऱ्यांशी या ठिकाणी संवाद साधू व त्यांना शेतामध्ये खरीप हंगामामध्ये काय अडचणी येतात त्याबद्दल आपण समजून घेऊ.
ऊस ऊसामध्ये आणि कांदा पिकामध्ये दोन्हीमध्ये हुमणी अळीचा प्र म्हणजे हे जाणवतो, प्रभाव जाणवतो. त्यासाठी त्याच्यावर काय उपाय केले पाहिजे यासाठी.
अ, हुमणी अळी नियंत्रणासाठी सगळ्यात महत्त्वाचा आणि अ, सगळ्यात इम्पॉर्टंट उपाय म्हणजे लाईट ट्रॅप करणे ट्रॅप करणे. जेव्हा आपल्याला हुमणी अळी सापडते त्याच्या अगोदरची भुंगेरे अवस्था आपल्याला या सीझनमध्ये सापडत असते. भुंगे- हा सध्या प्रजननाचा काळ असून ते भुंगेरे अ, आपल्या शेताच्या बाजूला असणाऱ्या लिंबाच्या झाडावर राहत असतात. तर भुंगेरे हे नॉक्टर्नल हॅबिटचे असतात, ते लाईट लाईट किंवा प्रकाशाच्या रात्री प्रकाशाच्या दिशेने आकर्षित होत असतात. आपण अशा पद्धतीने जर लाईट ट्रॅप केला व प्रजननाच्या काळामध्ये जर अ, त्या अ, भुंगेऱ्यांना जर मारलं तर ते प्रजनन अवस्था त्यांची खुंटते व अ, हुमणीचा प्रादुर्भाव भविष्यामध्ये कमी होतो. तर हा लाईट ट्रॅप कसा करायचा? लाईट ट्रॅप करण्याची अतिशय सोपी पद्धत आहे. आपलं जे ऊस पीक ऊस ऊसाचा प्लॉट असेल ते ऊसाच्या प्लॉटच्या शेजारी एखादं अ, लिंबाचं जर झाड असेल त्या झाडाखाली आपल्याला एक खड्डा करायचा आहे. खड्ड्यामध्ये पानकापड आपल्याला त्या ठिकाणी अ, अंथरून घ्यायचं आहे व त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपण अ, पेट्रोल, डिझेल, केरोसिन टाकू शकतो. त्याचप्रमाणे इन्सेक्टिसायडल औषध सुद्धा त्या ठिकाणी अ, टाकू शकतो, जेणेकरून जे भुंगेरे आहेत त्या पाण्यामध्ये पडल्यानंतर मरतील. व त्याच्यावरती असाला आपल्या आ- असा आपल्या प्रकारे एक बल्ब लावून घ्यायचा आहे. बल्ब कशासाठी लावायचा की ते भुंगेरे रात्रीच्या वेळी बल्ब लावल्यानंतर त्या प्रकाशाच्या दिशेने आकर्षित होतील व त्या पाण्यामध्ये पडून त्यांचा मृत्यू होईल व हुमणी अळी या पद्धतीने नियंत्रित होईल. अतिशय सोप्या पद्धतीने कमी खर्चामध्ये शेतकरी हुमणी अळी नियंत्रण या ठिकाणी करू शकतो. हुमणी अळी नियंत्रण जर आता केलं नाही तर त्याचा प्रादुर्भाव भविष्यामध्ये जास्त होऊन जास्त नुकसान शेतकऱ्याचं होतं. त्यामुळे कमी खर्चामध्ये अ, शेतकरी सुरुवातीलाच हुमणी अळी नियंत्रण करू शकतो. तरी कृषी विभागामार्फत सध्या मोहिमा राबवल्या जात आहेत. त्यामधील सगळ्यात महत्त्वाची मोहीम म्हणजे हुमणी अळी नियंत्रण मोहीम या ठिकाणी चालू आहे. नेवासा तालुक्यामध्ये तसेच संपूर्ण राज्यामध्ये या मोहिमा कृषी विभाग- विभागामार्फत राबवल्या जातात. तरी कोणत्या कोणत्या शेतकऱ्याला जर लाईट ट्रॅप कसा बनवायचा किंवा विविध मोहिमांविषयी काही शंका असेल तर त्यांनी कृषी विभागाशी संपर्क साधावा. धन्यवाद.